नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे, त्यामुळे सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, मुंबई उपनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, मुंबई उपनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. मुंबई उपनगर हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कोकणामध्ये एकूण 6 जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची आर्थिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, भारताची आर्थिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारताचं प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, भारताचं प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मुंबई या शहराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 5 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला तो जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 6 बघा, भातसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, भातसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भातसा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला? बघा, तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तुर्भे हा मुंबई उपनगर या जिल्ह्यामधला तो औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, 50 सेमीपेक्षा वार्षिक पाऊस त्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळ? 50 सेमीपेक्षा कमी वार्षिक ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची वने आढळतात? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ज्या ठिकाणी 50 सेमीपेक्षा कमी पाऊस पडतो त्या ठिकाणी शुष्क काटेरी वने या प्रकारची वने आढळतात. प्रश्न क्रमांक 9 बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई उपनगर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, लाख उद्योग पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो? बघा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, लाख उद्योग हा भंडारा या जिल्ह्यामध्ये चालतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम बघा खालीलपैकी केव्हा सुरुवात झाली? महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम या योजनेची सुरुवात बघा खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 15 ऑगस्ट सन 2007 पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम यांची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, राज्य राखीव पोलीस दल बघा SRPF यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, SRPF राज्य राखीव पोलीस दल यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन 1948 या वर्षी SRPF यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त भुईमुगाचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? देशामध्ये सर्वात जास्त भुईमुगाचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, देशामध्ये सर्वात जास्त भुईमुगाचं उत्पादन हे गुजरात राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात बघा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात सन 1954 पासून ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कल्पना चावला यांच्यानंतर बघा अंतराळामध्ये प्रवेश करणारी सुनीता विल्यम्स ही बघा दुसरी भारतीय महिला आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 6वा बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून एकूण किती सदस्य निवडून जातात? बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून एकूण किती सदस्य निवडून जातात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून एकूण 80 सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7वा बघा, ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ओरिसा राज्यामधली महानदी सर्वात मोठी आणि महत्त्वाची ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 8वा बघा, कच्ची फळे पिकवण्यासाठी पुढीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी पुढीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा गॅस वापरतात. प्रश्न क्रमांक 9वा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण बघा केलेलं आहे? खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, सन 1991ला या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा, 250 एवढी राज्यसभेची एकूण सभासद संख्या असते. प्रश्न क्रमांक 11वा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात बघा राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी? बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रवींद्रनाथ टागोरांनी चित्रा ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? संसदीय शासन पद्धती ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? तर इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य संघटना बघा, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO, world health organisation, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कार्बन डायऑक्साईड हा वायू सोडा वॉटरमध्ये भरलेला तो वायू असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सेवक बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी सन 1905 मध्ये पुणेमध्ये भारत सेवक समाज यांची स्थापनाही केली. सन 1905 मध्ये भारत सेवक समाज यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधीची क्रांती? बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती? अमृत क्रांती. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील नद्याजोड प्रकल्प यांच्या संबंधीची ती क्रांती बघा. तेलबिया बघा, तेलबियाला कोणत्याच बघा पीत क्रांती असते. मत्स्य उत्पादन बघा नील क्रांती असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the great Victoria वाळवंट पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये? The great Victoria हे वाळवंट पुढीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील the great Victoria हे वाळवंट बघा ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील समुद्रगुप्त यांना भारताचा नेपोलियन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा या ठिकाणी उपयोग केला जातो? बघा, सौर उपकरणामध्ये कोणत्या आरशाचा या ठिकाणी उपयोग हा केला जातो सौर उपकरणामध्ये? बघा विद्यार्थी मित्रांनो, सौर उपकरणामध्ये या ठिकाणी आंतरवक्र या ठिकाणी या आरशाचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, जागतिक मधुमेह दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला? जागतिक मधुमेह दिन. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 14 नोव्हेंबर या दिवशी जागतिक मधुमेह दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, सार्क संघटनेची स्थापना. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्क या संघटनेची स्थापना बघा सन 1985 बघा, सन यावर्षी 8 डिसेंबर सन 1985 ढाका बांगलादेश या ठिकाणी सार्क संघटनेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान. बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? गुगामल, तर गुगामल हे अमरावती या जिल्ह्यामधलं राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरु शिखर हे पर्वत शिखर. बघा, गुरु शिखर हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? गुरु शिखर. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील राजस्थान या राज्यामध्ये ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, बघा भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना पुढीलपैकी. बघा, भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना पुढीलपैकी कोणत्या एका? बघा, चित्तरंजन या ठिकाणी रेल्वे इंजिन बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश. बघा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये? कलहरी. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. दक्षिण आफ्रिकेमध्ये कलहारी हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक पर्यटन दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस 27 सप्टेंबर या दिवशी जागतिक पर्यटन दिवस हा पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इतिहासामध्ये 3 लढाईमुळे गाजलेलं पानिपत हे ठिकाण पुढीलपैकी बघा पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? पानिपत बघा विद्यार्थी मित्रांनो हरियाणा राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, वस्तू व सेवा कर GST हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा GST वस्तू व सेवा कर हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे? तर अप्रत्यक्ष कर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 कलम 14 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेटला हे राष्ट्रीय उद्यान बघा बेटला हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, बेटला हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, केसिन ही प्रथिने पुढीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा केसिन ही प्रथिने बघा केसिन ही प्रथिने विद्यार्थी मित्रांनो दुधामध्ये प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक 33 बघा, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणत्या? भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन हा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे जो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणत्या? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये बघा गुजरात राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशाची एकूण संख्या पुढीलपैकी बघा भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या पुढीलपैकी किती आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 एकूण 7 देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेलं पन्ना हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पन्ना बघा विद्यार्थी मित्रांनो पन्ना हे ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी वा अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा लाला लजपत राय अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला? तो कल्पकम बघा कल्पकाम विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढे 39 बघा, झेलम, रावी, सतलज या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या? बघा झेलम, रावी, सतलज या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या विद्यार्थी मित्रांनो सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 40 बघा, जागतिक अपंग दिन पुढीलपैकी बघा जागतिक अपंग दिन पुढीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो जागतिक अपंग दिन 3 डिसेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणता अवयव विद्यार्थी मित्रांनो पचन संस्थेचा भाग नाही? तर फुफ्फुस या ठिकाणी पचन संस्थेचा तो भाग नाही, तर फुफ्फुस हा श्वसन नलिकेचा या ठिकाणी भाग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा राज्य पुनर्रचना आयोग बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य पुनर्रचना आयोग सन 1953 मध्ये राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चाकसमान हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला? बघा चाकसमान हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? पुणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त? बघा विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न. विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? तर राज्यपाल हे विधानसभा बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक महाराष्ट्र राज्यामध्ये तेलबिया संशोधन केंद्र पुढीलपैकी महाराष्ट्र राज्यामध्ये तेलबिया संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? तेलबिया बघा जळगाव या ठिकाणी तेलबिया संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेहसाणा या जातीची म्हैस पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? मेहसाणा बघा विद्यार्थी मित्रांनो, मेहसाणा या जातीची म्हैस गुजरात राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 19 जुलै सन 1969 साली देशामध्ये एकूण किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले? बघा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, देशामध्ये बघा 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक महाराष्ट्र राज्यामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना बघा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सोने शुद्धीकरण कारखाना? तर शिरपूर धुळे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 49 बघा, विद्युतधारा मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणत्या? विद्युतधारा मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? तर अँपियर हे विद्युतधारा मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, अभिनव भारत ही संघटना पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली? बघा संघटना आहे अभिनव भारत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, अभिनव भारत स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत ही संघटना त्यांनी स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा पुढीलपैकी कोणी केला बा? विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा पुढीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, 15,000 प्रश्नसंच आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF, सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच दिल्या जातील.